महाराष्ट्राच्या राजकारणात घराणेशाही हा शब्द मोठ्या प्रमाणावर वापरला जातो, पण आता तो निवडणूक आल्यानंतर चहाच्या टपरीपासून ते सभागृहापर्यंत सर्वत्र ऐकू येतोय. पण बदलापूरमध्ये जे घडलंय त्यांना हा शब्द सुद्धा फिका पडेल असा प्रकार लोकांसमोर आणला गेलेला आहे. सामान्य कार्यकर्त्यांनी अजून किती दिवस हे सहन करायचं हा प्रश्न कायम हवेत तरंगत असतोच, पण कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या तिकीट वाटपानं हा प्रश्न थेट गळ्याशी येऊन धडकलेला आहे. कारण इथे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं एकाच घरातील सहा लोकांना तिकीट देऊन घराणेशाहीचा कळस गाठलाय. दोन नव्हे, तीन नव्हे, तर चक्क सहा तिकीटं एकाच घरात दिलेली आहेत. हे नेमकं लोकशाहीचं राजकारण आहे की घरगुती लिमिटेड कंपनीचा नेतागिरी म्हणजे आता सार्वजनिक सेवा आहे की घरचा वाडा विस्तारण्याचा प्रकल्प, असा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होतोय. या सगळ्यामुळं चर्चा सुरू झाल्या आणि सोशल मीडियावर प्रतिक्रियांचा पूर आलाय. त्यात भर म्हणजे घराणेशाहीचे कट्टर विरोधक म्हणवणाऱ्या भाजपनंही लोहा नगर परिषदेत तिकीट वाटपात तसाच घरगुती पॅटर्न राबवला. तेव्हा लोकांनी थेट टिप्पणी केली आहे, राजकारणात फक्त बदल बॅनरवर दिसतो पण पद्धती मात्र सारख्याच आहेत. नेमकं ते कसं, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तरपणे समजून घेऊ. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. बदलापूरमधील परिस्थितीकडे पाहिल्यास शिंदे गटाचे शहराध्यक्ष वामन म्हात्रे यांच्या घरातील तब्बल सहा सदस्यांना शिवसेनेचे तिकीट देण्यात आलं. वामन म्हात्रे, त्यांची पत्नी, भाऊ, भाऊजाई, मुलगा आणि पुतण्या या सहा जणांवर विश्वास ठेवत पक्षानं नगर परिषद निवडणुकीची रणनीती आखली. राजकारणात एका कुटुंबातील एक दोन जणांना संधी मिळणं सामान्य मानलं जातं, पण एकाच घरातील सहा जणांना तिकीट देणं हा अभूतपूर्व प्रकार दुसऱ्यांदा ठरलाय. विशेष म्हणजे दोन हजार पंधरा मध्ये म्हात्रे कुटुंबातील चार जणांना उमेदवारी देण्यात आली होती. म्हणजे हा फॅमिली पॅकेज आता फुल फॅमिली पॅकेजमध्ये बदल झालाय. या प्रकारानंतर बदलापूरमधील अनेक कार्यकर्त्यांनी रोष व्यक्त केलाय. पक्षासाठी रात्रंदिवस मेहनत करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या डोक्यावरून सर्व कुटुंबातील सदस्यांना तिकीट देण्यात आल्यानं स्थानिक पातळीवर नाराजी वाढलेली आहे. कार्यकर्त्यांचं स्थान नेमकं कुठं आहे, आम्ही फक्त बॅनर लावण्यासाठी आहोत का, असे प्रश्न आता सर्रासपणे ऐकू येत आहेत. शिंदे गटानं शिवसेनेत बंड केल्यानंतर उपेक्षित कार्यकर्त्यांना न्याय देऊ अशी जाहीर घोषणा केलेली होती. मात्र बदलापूरमधील या तिकीट वाटपावरून त्यांच्या भूमिकेवरून मोठे प्रश्नचिन्ह आता उभे राहिलेले आहे. आता याच वेळी नांदेड जिल्ह्यातील लोहा नगर परिषदेत भाजपनं केलेलं तिकीट वाटप ही तितकंच धक्कादायक ठरलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेकदा काँग्रेसच्या गांधी कुटुंबांवर घराणेशाहीबद्दल टीका केली आहे.
पण लोहा नगर परिषदेत तिकीट वाटप पाहिलं तर भाजपनेही घराणेशाहीचाच मार्ग अवलंबायचं चित्र स्पष्टपणे दिसतं. इथंही भाजपनं एका कुटुंबातील सहा जणांना उमेदवारी देऊन लोकांना थक्क केला. लोह्यात नगराध्यक्ष पदासाठी गजानन सूर्यवंशी यांना उमेदवारी देण्यात आली, पण इथेच पॅटर्न संपलेला नाही. नगरसेवक पदासाठी त्यांच्या पत्नी गोदावरी सूर्यवंशी, भाऊ सचिन सूर्यवंशी, भावाची पत्नी सुप्रिया सूर्यवंशी, मेहुणा युवराज वाघमारे आणि भाचा अमोल व्यवहारे यांच्या पत्नी रीना व्यवहारे या सहा जणांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. म्हणजे इथे देखील एक कुटुंब सहा तिकीट हाच फॉर्म्युला अवलंबण्यात आलेला आहे. यामुळं लोकांमध्ये स्वाभाविकपणे प्रश्न उपस्थित झाला की घराणेशाही हे फक्त बोलण्यापुरतं आहे का? प्रत्यक्षात सर्वच पक्ष तिच्याच आधारावर राजकारण करत आहेत का? आजच्या निवडणूक राजकारणात घराणेशाही पद्धती वाढत जाण्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे स्थानिक सत्तेचं महत्त्व. नगर परिषद, नगरपंचायतीमध्ये सत्ता असली की स्थानिक पातळीवर नियंत्रण ठेवणं सोपं होतं. त्यामुळं अनेक नेते आपल्या कुटुंबातील सदस्यांना थेट राजकारणात उतरवतात, परंतु यामुळं पक्षांची आणि कार्यकर्त्यांमध्ये संघटन कमजोर होत जातं. तेही तितकंच खरं आहे. मेहनत, जुन्या आणि निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये असंतोष वाढतो. हा असंतोष निवडणुकात परिणाम बदलू शकतो, याची जाणीव अनेक पक्षांना असते. पण तरी देखील घराणेशाही थांबण्याची कोणतीही चिन्ह दिसून येत नाही. बदलापूर आणि लोहा या दोन्ही ठिकाणी एकाच कुटुंबातील सहा जणांना उमेदवारी दिल्यानं एक गोष्ट स्पष्टपणे दिसते, घराणेशाहीवर कठोर भाषण करणारे पक्ष प्रत्यक्षात तेच करत आहेत. आम्ही वेगळे आहोत किंवा आम्ही कार्यकर्त्यांचा पक्ष आहोत असं घोषवाक्य आता प्रचारापुरती राहिलेली आहे, कारण प्रत्यक्ष मैदानात मात्र समीकरणं कुटुंबाच्या आधारेच बसवलेली जात आहेत आणि हे दिसूनही येत आहे. महाराष्ट्रातील मतदार आता अधिक जागरूक झालेला आहे. कोणत्या पक्षानं तिकीट कसं दिलं, कोणाला ते तिकीट कसं मिळालं, हे सगळं आता मतदार अगदी बारीक सारीक तपशिलांवरून सगळं पाहतोय. सोशल मीडिया आणि स्थानिक माध्यमांच्या ताकदीमुळं लोकांच्या मनात निर्माण होणाऱ्या प्रश्नांची गती पूर्वीपेक्षा कित्येक पटीनं वाढलेली आहे. त्यामुळं बदलापूर आणि लोहा या दोन्ही उदाहरणांचा प्रभाव या निवडणूक वातावरणावर पडणार यात शंका नाही. या दोन्ही घटनांनी एक मोठा संदेश दिला. पक्ष बदलतात, चेहरे बदलतात, घोषणा बदलतात, पण राजकारणातील घराणेशाही मात्र जुन्याच ताकदीनं टिकून आहे. आणि याची ही दोन उदाहरणं प्रत्यक्ष महाराष्ट्र आता बघतोय. येणाऱ्या निवडणुकीमध्ये नागरिक त्यांना उत्तर देतीलच, पण घराणेशाहीवर बोलणाऱ्यांनी आता घराणेशाहीच्या माध्यमातूनच तिकीट वाटपाचा फॉर्म्युला महाराष्ट्रात राबवायला सुरुवात केला. याबद्दल मंडळी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना?
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.